नमस्कार, amazing for everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आता श्रावण सुरू झालेला आहे आणि श्रावणामध्ये तर सर्वांचे उपवास असतात आणि पोटाला सहन होईल असा उपवासामध्ये पदार्थ आपल्याला खावेसे वाटतात. तर आता आपण बघणार आहोत भगरीचा उपमा. तर अगदी मऊ लुसलुशीत असा भगरीचा उपमा बघणार आहोत आपण. तर इथे आपण अर्धी वाटी भाजून घेतलेली भगर घेतलेली आहे. ही भगर आपण अर्धी वाटी घेतली. आता यामध्ये आता आपल्याला अर्धी वाटीच पाणी घालून घ्यायचे आणि 10 मिनिटासाठी ही भगर अशीच भिजत ठेवायची. अगदी मऊ आणि मोकळी अशी भगर तयार होते. तर ही भगर 10 मिनिटासाठी अशीच ठेवून देतोय. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण आता कढई गरम करत ठेवलेली आहे आणि 1 चमचा साजूक तूप घालून घेतले. तर तुम्ही तेलसुद्धा घालू शकता. आणि इथे आपण कट केलेल्या 2 हिरव्या मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. मी थोड्याशा अशा मोठ्या मोठ्याच मिरच्या कट करून घातलेल्या आहेत. यामध्ये घालायचे थोडंसं मीठ, म्हणजे मिरचीसुद्धा जास्त तिखट लागणार नाही आणि टेस्टसुद्धा छान लागते मिरची खाताना. तर आता ही परतून झाल्यानंतर यामध्ये आता आपल्याला घालायचे भाजलेले शेंगदाणे. तुम्ही जर उपवासाला जिरं वगैरे खात असाल तर फोडणीला जिरं घातलं तरी चालेल. यामध्ये घातलेत आपण आता भाजलेले शेंगदाणे, जे की आपण पोह्यासाठी उपमासाठी असे वापरतो, ते मी घालून घेतलेले आहेत. चिमूटभरच लाल तिखट घालून घेतले. लाल तिखट घातल्यामुळे छान टेस्ट येते. आपल्या आवडीनुसार तिखट नसेल घालायचं, नाही घातलं तरी चालेल. आणि जे भगर आपण भिजत ठेवली होती ते आपण स्वच्छ धुवून घेतली आणि ते घालून घेतलेली आहे आता फोडणीमध्ये. आणि अगोदर अशी 2 मिनटं चांगली परतून घ्यायची भगर आणि नंतर आपल्याला अर्धी वाटीच पाणी घालून घ्यायचं. तर हे थंडच पाणी आहे, गरम वगैरे करण्याची गरज नाही. तर पाणी घालून घेतलं आहे आपण, हलवून घेतलं आहे सगळीकडून. थोडंसं परत एकदा चवीपुरतं मी मीठ घालून घेते, कारण अगोदर थोडंसंच मीठ घातलं होतं. मीठ घातल्यानंतर याला आपण झाकण ठेवून 5 मिनिटासाठी हे चांगली भगर शिजू द्यायची. मंद गॅसवर ही भगर चांगली शिजवून घ्यायची. 5 मिनिटानंतर बघूया आता आपण भगर शिजली का ते. तर हे बघा, पाणी पूर्ण आटलेलं आहे आणि भगरसुद्धा चांगली शिजलेली आहे. मऊ आणि मोकळी अशी भगर तयार झालेली आहे. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. तुम्हाला जर आवडत नसेल कूट वगैरे नाही घातला तरीसुद्धा चालेल, पण मी याच्यामध्ये घातलेला आहे. तर 2 चमचे एवढा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घातला आहे. परत एकदा हलवून घ्यायचं आहे आणि वाफ काढून घ्यायची. हे बघा, मस्त भगर शिजलेली आहे आणि कूट घातल्यानंतर 1-2 मिनिटासाठी झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची. मस्त भगरीचा उपमा तयार होतो. तर हा उपमा तुम्ही दही, ताक याच्यासोबत सुद्धा खाऊ शकता. तर 2 मिनिटांनंतर आता आपण बघणार आहोत. हे बघा, मस्त भगर मोकळी लुसलुशीत अशी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा अजून अशी भगर बनवली नसेल तर नक्की एकदा बनवून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Amazing for everything या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.